हे काळी धरती नांगरलेली आली र पेरणी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नरेश माळवे Shree Agro Organic संगमनेरच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतो. मी आज आहे अकोले तालुक्यातील रोंबोडी या गावी. माझ्यासोबत आहेत अतुल सावंत, या क्षेत्रातील प्रगतशील शेतकरी. आज आपण त्यांच्या आल्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. खरं म्हणजे अतुल दादा फुल शेतीमध्ये तर एक नाविन्यपूर्ण शेती करतातच, परंतु आल्यामध्ये देखील त्यांनी यावर्षी खूप चांगलं काम केलेलं आहे. श्री ॲग्रोचं शास्त्रोक्त मार्गदर्शन त्यांना आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतुल दादा, मागील एक वर्षापासून तुम्ही Shree Agro Organic सोबत काम करतायत. Shree Agro Organic सोबत तुमचा आतापर्यंतचा प्रवास आणि अनुभव हा कसा राहिलेला आहे?
अनुभव खूप चांगला आहे. पहिले मी केमिकलवर जास्त भर देत होतो तर अं, आणि नंतर मग श्री ऑर्गॅनिकमध्ये एक वर्षापासून मी जायला लागलो. उत्पन्न सुद्धा चांगलं वाढलं आणि अं, रासायनिकमध्ये कांदे पिकवले ते खराब व्हायचे, कांदा टिकत नव्हता. नंतर मग श्री ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन मला मिळालं. नंतर मग अं, मी त्यांच्या पद्धतीने नियोजन करायला लागलो.
एकीकडं अति प्रचंड पाऊस असलेलं हे क्षेत्र आहे. काही ठिकाणी आल्याची सडकूज कंदकूज होत असताना आपण पाहू शकता मागे माझ्या मागे जो आल्याचा प्लॉट आहे त्या ठिकाणी जर एकदम सुंदर असा प्लॉट आहे, कुठेही कंदकूज नाही, कुठेही मर नाही, कुठे आल्यावर करपा आलेला नाही. फुटवे जर आपण पाहिले तर एकदम चांगले त्या ठिकाणी फुटव्यांची संख्या दिसते. त्याची जर स्टेम आपण ज्याला म्हणतो त्याची देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे. हे सगळं करत असताना अतुल दादा, जे शेड्यूल आम्ही दिले ते सगळे शेड्यूल तुम्ही फॉलो केल्याचा तुम्हाला नेमका कसा फायदा झाला?
शेड्यूल आपण जे दिलं त्याचा फायदा असा झाला, कंदकूज आली नाही आणि अतिशय आमच्या इथे पावसाचं प्रमाण खूप जास्त असतं, कुठेही कंदकूज नाही, कुठं करपा नाही, कुठे काहीच नाही. अतिशय सगळ्यात एक नंबर छान प्लॉट आहे. फुटवे पण चांगले झालेले आहेत.
आपण Shree Agro Organicच्या एकंदर ह्या सगळ्या ट्रीटमेंटच्या बाबत समाधानी आहात का? आणि तुम्हाला असं नक्की वाटतं की आपण जे काही करतोय याच्यातनं आपली जमीन तर वाचतेच आहे, परंतु उत्पन्नामध्ये देखील मला फायदा होतोय?
हो हो, उत्पन्नाचं नक्कीच वाढ होते. कारण मी आत- अं, झेंडूला पण पहिल्यांदा आपलं ट्रीटमेंट घेतली, आपले शेड्यूल फॉलो केलेत. अतिशय रि- मला रिझल्ट खूप छान भेटले.
त्या किती जाळ्या आपण किती क्षेत्रामध्ये किती जाळ्या उत्पन्न काढलं होतं सुरुवातीला?
पन्नास गुंठ्यामध्ये मी अं, म्हणजे पाचव्या दिवशी तोडायचा, तर दर तोड्याला मी ते तीनशे जाळ्याचं टार्गेट होतं पन्नास गुंठ्यात.
तर आपण पाहिलं असेल की मार्गदर्शन शास्त्रोक्त जरी आम्ही करत असलो तरी देखील शेतकऱ्याची मेहनत आणि आमचं नेहमीचं ब्रीद वाक्य जे आहे, पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देऊन जर Shree Agro Organic सोबत तुम्ही काम करत असाल तर जगातील नाविन्यपूर्ण जे काही टेक्नॉलॉजी आहे ते तुमच्यापर्यंत देऊन शेतकऱ्याचं अधिकाधिक उत्पन्न वाढलं पाहिजे आणि शेतीचा आवाजावी खर्च कमी झाला पाहिजे, त्या अनुषंगाने आमचं काम या ठिकाणी चालू असतं. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अतुल दादांच्या प्लॉटवर या ठिकाणी आपण पाहिलं असेल की अत्यंत सुंदर असा त्यांचा प्लॉट आणि ओव्हरऑल सगळे फुलशेती देखील खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेली आहे. अतुल दादा, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. श्री अग्रो परिवाराच्या वतीने तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
काळ्या आईची करणी तिला लेकराची माया, माय होईल हिरवी घान हिरीताच गाया. वरती आबाळाची हाय मला बापावानी छाया, साध माझ्या काळजाची नाही जाय चिरवाया. माझ्या शिवाराच सोन येऊ दे र औदाच्यान, गाली पदरात दान देवा कृपा करी.